एक गोष्ट अशी आहे की किरण सामंत तरुण आहेत, त्यांना जर सीट मिळाली तर खूप जोमाने ते काम, परंतु सीट मिळेल की नाही हे आज मी सांगू शकणार नाही. त्यांना खूप मोठं भवितव्य आहे आणि हे लक्षात घेता त्यांनी पहिलीच निवडणूक आहे त्यांच्या या एकंदर राजकीय जीवनातली, त्याच्यामुळे चांगला असं त्यांना तिकीट मिळावं अशी आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. आणि तिकीट मिळालं नाही तरी ते निष्ठावानपणे प्रचार करतील आणि पुढच्या काळामध्ये येणाऱ्या आमदारकीच्या सीटमध्ये रत्नागिरी जिल्ह्यामधले अनेक मतदारसंघ आहेत जे आमच्या वाट्याला येतील, त्याच्यामधून ते सहजासहजी निवडून येऊ शकतील आणि त्यांना खासदार म्हणून तिकीट मिळालं तरी ते मोठ्या मताने निवडून येऊ शकतील. त्यामुळे एक तरुण आणि उगवतं नेतृत्व म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतो आणि त्याप्रमाणे एक शिवसेनेचं पुढच्या काळात हे नेतृत्व निश्चितपणे उदयाला येईल याची मला खात्री आहे. काय आहे की प्रवीणभाई माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत, मी त्यांच्याबद्दल कधीही वाईट बोलणार नाही, परंतु हल्ली ते राज्याच्या स्तरावर कार्यरत नाही आहेत, ते सध्या जिल्ह्याच्या स्तरावर कार्यरत आहेत. त्याच्यामुळे मी कुठे असतो, मी काय करतो याची त्यांना माहिती नाही आहे. गेल्या 4 महिन्यामध्ये मी एकदाही दिल्लीला गेलो नाही आणि मला जर लोकसभेचं तिकीट पाहिजे असतं तर ते कधीच मला मिळून गेलं असतं, कारण दोन्ही पक्षांकडून याच्यासाठी तयारी होती. परंतु मला उद्या मग माझ्या विधानसभेमध्ये असा प्रश्न निर्माण झाला असता की ही विधानसभा मग सेनेला द्यावी की भाजपला द्यावी, असा वाद मला आमच्या सेना आणि भाजपच्या दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये निर्माण करायचा नाही आहे. दोन्ही कार्यकर्ते मला जवळचे आहेत आणि त्याच्यामुळे लोकसभेपेक्षा विधानसभेमध्ये काम करून लोकांची उरलेली कामं पूर्ण करणं हे मी माझं उद्दिष्ट आहे आणि ते मी उद्दिष्ट पूर्ण करेन.